रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आज प्रथमतः एकादशीच्या बार्शी तालुक्यातील, शहरातील सर्व भाविक भक्तांना मॉर्निंग सोशल फाउंडेशनच्या वतीनं, आमदार राजभाऊ राऊत यांच्या वतीनं या आषाढी एकादशीच्या मनपूर्वक शुभेच्छा. गेल्या पाच वर्षापासून मॉर्निंग सोशल फाउंडेशनच्या वतीनं हा भगवंत महोत्सवानिमित्त आपण महाप्रसादाचं त्या ठिकाणी नियोजन करतो. पंधरा ते वीस हजार भाविक भक्त महाप्रसादाचा लाभ घेतात. त्याचबरोबर आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं वीस हजार वारकऱ्यांना आज आपण खिचडी, नायलन, साबुदाणा चिवडा या सर्वांचं या ठिकाणी वाटप करतोय. अतिशय भक्तिमय वातावरण या भगवंत मंदिर परिसरामध्ये झालेलं आहे. लाखोच्या संख्येनं भाविक भक्त आज बार्शी शहरामध्ये आलेले आहेत. प्रत्येक रस्त्यावरती गर्दीच गर्दी दिसते. मी पुन्हा एकदा सर्व भाविक भक्तांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
वाटे वाटल्याशिवाय काय.